सलगरेमध्ये सुरेश हारगे सावकर यांच्या गॅरेजसमोर साकारणार तब्बल 55 फुटी पवनपुत्र हनुमंताची मूर्ती. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे येथील प्रसिद्ध उद्योजक श्री सुरेश हारगे सावकार यांची प्रभू श्रीराम भक्त पवनपुत्र हनुमान यांच्यावर अपार श्रद्धा व भक्ती आहे. त्यांच्या भक्तीचा महिमा एक आगळा वेगळाच आहे. स्वतःच्या दारात रामभक्त हनुमानाचे दररोज दर्शन व्हावे म्हणून स्वतःच्या गॅरेजसमोर तब्बल 55 फुटी हनुमंताची मूर्ती साकारत आहेत. नुकताच या मूर्ती उभारणीचा पायाभरणी शुभारंभ करण्यात आला. सदर मूर्ती उभारण्याचे काम अथणी कर्नाटक येथील इंजिनियर सागर कोरे यांच्या कोरे कंस्ट्रक्शन यांना देण्यात आले आहे. सदर हनुमानाची मूर्ती पूर्ण होण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागणार आहे, असे सदर इंजिनियरकडून सांगण्यात आले. भविष्यात पश्चिम महाराष्ट्रात 55 फुटी हनुमान मूर्तीचे गाव म्हणजे सलगरे अशी सलगरे गावची ओळख निर्माण होणार आहे, अशी यावेळी चर्चा होताना दिसून आली. या पायाभरणी समारंभाच्या वेळी परमपूज्य शिवयोगी सिद्धलिंग महाराज, गगनगिरी मठाचे पुजारी बाळकृष्ण महाराज, राजमती ज्वेलर्सचे शिवाजी काशीद, उपसरपंच रुपाली हारगे, माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, सहदेव कायपुरे, चेअरमन अशोक हारगे, डॉक्टर सावंत साहेब, डॉक्टर कुसनाळे साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सुनील पाटील, बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर श्री वैभव कासार साहेब, मिस्त्री तानाजी कोळेकर व महादेव म्हैसाळकर इत्यादी सर्वजण उपस्थित होते. पाहूया यावेळी बोलताना शिवलिंग सिद्धलिंग महाराज व सुरेश बापू कोळेकर म्हणाले.
आज आनंद होतोय सांगण्यासाठी की 2024 22 जानेवारीला आपल्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा शिलान्यास वर प्राणप्रतिष्ठापना होत आहे आणि त्याची एक प्रेरणा घेऊन आपल्या सलगर परिसरातील उद्योगपती सुरेश हारगे यांना एक भगवंतांनी बुद्धी दिली की बाबा इथं प्रभू रामचंद्र हनुमंताची 51 फुटी मूर्ती स्थापना व्हावी आणि या परिसरात प्रभू रामचंद्राची भक्ती, हनुमानाची भक्ती ही अखंड जी ज्योत लावलेली आहे ती अखंड ज्योत अशी अखंड राहावी अशी एक त्यांना प्रेरणा झाली आणि त्या प्रेरणेतून आज पायाभरणीचा मुहूर्त झालेला आहे. आजपासून मूर्तीला सुरुवात होत आहे आणि परिसरातील सर्व भक्तांना विनंती करतो की आपल्या परिसरामध्ये एवढी मोठी हनुमंताची मूर्ती होत असताना थोडंसं आपल्या घरामध्ये किंवा ह्या जागेवरती येऊन थोडंसं हनुमंताचं नामस्मरण करावं, प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करावं आणि आपल्या परिसरात त्याची एक ताकद राहावी, संरक्षण व्हावं. ह्या हेतून ही मूर्ती पूर्ण तत्वाला लवकरात लवकर जावी आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळावा असं मी सर्व भक्तांना विनंती करतो आणि त्यांनी सगळ्यांनी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करावं, हनुमंताचं नामस्मरण करावं.
सलगर नगरीमध्ये सुरेश हरगे उद्योगपती याने पवनपुत्र हनुमानाची मूर्ती 51 फुटी या मूर्तीच्या भूमिपूजनासंदर्भात जे विविध मान्यवर महाराज, शिवलिंग महाराज, सर्व महाराज भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. गावातील इतर मान्यवर, खरोखर जे कौतुकास्पद गोष्ट आहे किंवा सलगरच्या एक श्रीपेचात मानाचा एक श्रीपेच घालत आहेत आणि या मूर्तीचं भूमिपूजन इथं झालेलं आहे. एक पवनपुत्र हनुमान हे अक्षय देवस्थान आहे, ज्याचा क्षय नाही. अशा या हनुमानाच्या मूर्तीपासून अनेक लोकांना, अनेक युवकांना प्रेरणा प्रेरणा मिळून सलगर नगरीला एक वैभव प्राप्त व्हावं आणि जे सुरेश हारगेनं केलेला मानस आहे 51 फुटी मूर्तीचा, या मला वाटते पश्चिम भागात मिरज तालुक्यात म्हणजे तसं सांगली जिल्ह्यात एवढी मोठी मूर्ती पहिल्यांदाच इथं साकारत आहे. याचा गावकरी म्हणून, ग्रामस्थ म्हणून आम्हाला रास्त अभिमान आहे आणि त्यांची मूर्ती मोठी व्हावी. पवनपुत्र हनुमानाचा जी भक्ती आहे, सगळ्या गावात मंदिरं आहेत. प्रभू रामचंद्र भक्ताचं, प्रभू रामाचं बी मंदिर अयोध्येत होत आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा भक्त हनुमान, त्याचीही मूर्ती एवढी मोठी आमच्या भागात होत आहे, याचा खरोखर आम्हाला अभिमान आहे. आणि या भक्तीचा, या बलवान हनुमानाचा सर्व युवकांना लाभ व्हावा भविष्यात. या सुरेश हारगेच्या माध्यमातून समाज उपयोगी कामं अशीच घडावीत अशी मी पवनपुत्र आणि प्रभू रामचंद्राला विनंती करतो, त्यांच्याकडे अपेक्षा करतो, त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्यातून चांगलं कार्य घडावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.